श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. आजचा दिवस तुमच्यासाठी खूप छान, मस्त, आनंदी जाऊ ही समर्थांचरणी प्रार्थना करते. तर तुम्ही थंबनेल बघितलंच असेल की मी यूट्यूबमध्ये येऊन चुकी केली. हो, म्हणजे मला बऱ्याचदा असं वाटलं आहे की यूट्यूबमध्ये येऊन चुकी केली, पण ती का बरं तेच आज मी तुम्हाला सांगणार आहे. तर त्या अगोदर तुम्हाला एक गोष्ट सांगायची आहे की आपण लवकरच आपला जो दीड हजार सबस्क्रायबरचा पल्ला आहे तो गाठायचा आहे. म्हणजे ऑलमोस्ट झाल्यासारखंच आहे दीड हजार सबस्क्रायबर. हे सगळं तुमच्यामुळे शक्य झालं आहे आणि मला कधी वाटलंही नव्हतं की मी दीड हजार सबस्क्रायबर माझं स्वतःचं यूट्यूब चॅनल आहे म्हणजे असेल आणि त्यावर माझे दीड हजार सबस्क्रायबर होतील हे मी स्वप्नातही विचार का केला नव्हता. तुमच्यासाठी खूप मोठी गोष्ट नसेल, पण माझ्यासाठी खूप मोठी गोष्ट आहे की यूट्यूबवरती माझे स्वतःचे दीड हजार सबस्क्रायबर झालेले आहे आणि चार हजार वॉच टाईमही कंप्लीट झाला आहे. हे म्हणजे मी स्वप्नातही विचार केला नव्हता की एवढं सगळं होईल म्हणून, पण हे सगळं तुमच्यामुळे शक्य झालेलं आहे, कारण की तुम्ही मला सपोर्ट केला, एवढं आपले व्हिडिओ कमी वेळेमध्ये इतके ग्रो केले आणि तेही यूट्यूब चॅनल सहा सात महिने बंद असताना सुद्धा तुम्ही मला इतका सपोर्ट केला, त्यासाठी तुम्हाला सगळ्यांचे आभार मानायचे आहे. आणि मला कधी कधी असं वाटायचं ना की मी यूट्यूबमध्ये येऊन चुकी केली काय, म्हणजे जेव्हा मी यूट्यूब चॅनल सुरू केलं, अर्थात कारण की यूट्यूब चॅनल सुरू करणं आणि एवढे सबस्क्रायबर होणं हे त्यामागे खूप मेहनत आहे. कारण की यूट्यूब एखाद्या यूट्यूबरलाच माहिती आहे व्हिडिओ बनवण्यापासून ते शूट कर करण्यापर्यंत आणि एडिटिंग, अपलोडिंग किती मेहनत घ्यावी लागते एका यूट्यूबच्या व्हिडिओसाठी. तुम्ही हा चार मिनिटाचा व्हिडिओ बघता, पण ह्यामागे खूप मेहनत आहे, खूप मेहनत करावी लागते. तर आज मी तोच माझा थोडासा यूट्यूबचा प्रवास सांगणार आहे की यूट्यूबमध्ये कशी आले, यूट्यूब सुरू करायचं ठरलं, बाबा मी यूट्यूब सुरूही केलं, पहिला व्हिडिओही टाकला, पण सगळ्यात महत्त्वाचा जो असतो लोकांचा सपोर्ट, बाहेरचे जे म्हणजे ऑडियन्स होते माझे, बाहेरचे जे अनोळखी होते त्यांनी मला खूप सपोर्ट केला. पण मेन जे आपली रिलेटिव्ज, फॅमिली असते, घरातही मला खूप सपोर्ट भेटत होता. पण ते असतात ना आपले जसे जसे सबस्क्रायबर वाढत चालले तर ते खूप जणांना देखवतही नाही आणि आपली प्रगती कुठेतरी थांबते. मला तरी असं वाटतं. खूप लोकं बोलले आता काही यूट्यूब एवढंच करायचं राहिलं का, सोशल मीडिया प्लॅटफॉर्म हा योग्य नाही आहे, काहीही आपलं जायचं नाही, काय देवपूजा दाखवायची, हे करायचं ते करायचं, हे पण काही कंटेन आहे का, हे पण काही दाखवायची गरज आहे का, तुम्ही देवदेव करता हे दाखवायची गरज आहे का. पण जेव्हा मी यूट्यूब चॅनल खोललं ना तेव्हा फक्त डोक्यात एकच होतं की माझे स्वामी सेवेकरी मला घराघरात पोहोचवाय, माझ्यामुळे फक्त एक जरी स्वामी सेवेकरी झाला ना तर माझ्यासाठी खूप मोठी गोष्ट आहे, एवढंच मला माझ्या डोक्यामध्ये होतं आणि ते मोटिव्ह ठेवूनच मी यूट्यूब चॅनल सुरू केलं. तर सुरू केलं आणि यामध्ये मला सगळ्यात जास्त साथ मिळाली ती माझ्या स्वामींची. स्वामींनी खूप साथ दिली यूट्यूब चॅनल. माझ्या यूट्यूब चॅनल सुरू करण्यापासून माझा काय अनुभव आहे मी एक दिवस तुमच्यासोबत नक्की शेअर करेल. तर आपण कुठंतरी मला तुम्हाला एवढंच सांगायचं की मी जी चूक केली ती तुम्ही करू नका, कारण की मी जेव्हा यूट्यूब चॅनल सुरू केलं खूप लोकांचे टोमणे ऐकून घ्यावे लागले, खूप काही काही बोलले आणि त्यांचं ते ऐकून घेऊन मी माझं सहा सात महिने आणि माझ्या हेल्थ इश्यूमुळे मी सहा महिने तरी कंप्लीट माझं यूट्यूब चॅनल बंद होतं, त्यामुळे माझा व्ह्यू रेटही खूप कमी झाला होता.
पण मी जी चूक केली ती तुम्ही करू नका. आणि जेव्हा पण आपण आपलं स्वतःचं अस्तित्व निर्माण करायचा प्रयत्न करतो तर आपल्याला अडवणारे खूप लोक असतात, आपलं पाऊल मागं खेचणारेही खूप लोक असतात. तर तर असं झालं होतं एक वेळेला की मी लोकांचं ऐकून, निगेटिव्ह कमेंट ऐकून यूट्यूब चॅनल बंद केलं. म्हटलं आता हे आपल्याला करायचंच नाही आहे. तर ते ठरलं, यूट्यूब चॅनल बंद केलं, यूट्यूबवर व्हिडिओ टाकणंही बंद केलं. पण कुठेतरी म्हणतात ना, आपल्यालाच, आपल्या स्वामींनाच आपली काळजी असते. कुठून मला काय हे आलं आणि मी यूट्यूब चॅनल परत सुरू केलं. माझा अनुभवाचा व्हिडिओ टाकला होता आणि यूट्यूब चॅनल खूप छान ग्रोही झालं होतं. आणि एवढंच सांगेल की तुम्ही यूट्यूबमध्ये येत आहात ना, तर जेव्हा पण तुम्हाला एक आपलं एक मनामध्ये ठरवून घ्यायचं की आपल्याला निगेटिव्ह रिस्पॉन्सही भेटणार आहे. जेवढे आपण चांगल्या कमेंटची अपेक्षा करतो ना, तेवढीच निगेटिव्ह कमेंटही येत असतात. त्यालाही सामोरं जाण्याचा प्रयत्न आणि आपल्यामध्ये धाडसही तेवढं पाहिजे की त्याला आपण सामोरं गेलं पाहिजे. आणि एवढंच होतं की स्वतःचं अस्तित्व निर्माण करायला सुरुवात केली आणि लोकं पाऊल मागं खेचायला लागले, घरच्यांना म्हणायला लागले की काय हे व्हिडिओ बनवणं, हे असं तसं, खूप म्हणजे खूप बोलले. पण तरीही आज मी इथे माझं स्वतःचं यूट्यूबचं अकाउंट आहे आणि त्यावर खरंच दीड हजार सबस्क्रायबर झाले, याला याचा मला खूप आनंद आहे. आणि मी जर त्या लोकांचं ऐकलं असतं तर आज मी तुमच्यासमोर नसते. आज कुठेही जा, म्हणजे कुठेही मी बाहेर जरी गेले लोकं मला ओळखतात, आपल्या विषयी लोकांच्या मनात एक आदराचं स्थान निर्माण झालेलं आहे. आणि यूट्यूबमध्ये काय मिळालं तर यूट्यूबमधून एवढंच होतं की माझी बोलण्याची स्किल वाढली आणि मी कधी कॅमेरा फेस न केलेली आज तुमच्यासमोर बोलते, ही पण स्किल आली. आणि लोकांना सामोरे कसं जायचं, लोकांसमोर कसं बोलायचं, चार चौघामध्ये कसं बोलायचं हे मला यूट्यूबकडून कळालं. आणि एक मेन म्हणजे जे कळालं ते आपल्याला यूट्यूबकडून निगेटिव्ह कमेंट येत्या, पण कोणत्याही कमेंटला आपण म्हणजे मी काय करायचे, आली पण एखादी निगेटिव्ह तर काय व्हायचं की मनाला जास्त लागायचं नाही. आणि एवढं मनात ठरलेलं होतं की बाबा आपण चा चांगल्या गोष्टी करतोय तर लोकं निगेटिव्ह बोलणारच. पण त्याच माझा खऱ्या आयुष्यावर असा इम्पॅक्ट पडला, कोणी काही बोललंही, नावही ठेवलं तर मला दुर्लक्ष करायची सवय लागली. म्हणजे जे लोकं वाईट बोलायचे ना त्यांच्याकडे दुर्लक्ष करायची सवय लागली. जर जी जी चुकी मी केली ती तुम्ही करू नका, कारण की मी माझं लोकांचं ऐकून यूट्यूब चॅनल एक वेळ माझं बंद पडलं होतं, एवढंच सांगेल मी. तर तुम्हालाही जर घर बसल्या काही करायचं असलं, आणि मी मेन म्हणजे असं झालं की फोनचा दुरुपयोग न करता चांगलाच उपयोग केला आणि आज माझी स्वतःची एक ओळख निर्माण केली. आणि ह्याही पुढे मला तुम्ही असाच सपोर्ट करा एवढीच मी इच्छा व्यक्त करते. आणि ह्या सगळ्यामध्ये आपल्याला स्वामींचा सपोर्ट तर खूप आहे. आणि ज्यांनी ज्यांनी माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं, व्ह्यू दिला, त्यांचे सगळ्यांचे मनापासून आभार मानते. ह्याही पुढे मला असाच सपोर्ट करत राहा. श्री स्वामी समर्थ.